नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आत्ता आपण आहोत पुणे महानगरपालिकेच्या बहुउद्देशीय हॉल इथे. हा हॉल विशालदीप सोसायटीला लागून आहे, दिनकर पठार वस्ती, शिवराज चौक. आपण गेल्या दोन महिन्यापूर्वी आरोग्य केंद्र, खराडीचं आरोग्य केंद्र हलवण्यात यावं अशी मागणी प्रशासनाला केली होती, आयुक्तांना केली होती की खराडीमधील झेन्सर चौकातील जे यशवंतनगर चौकातील जे आरोग्य केंद्र आहे ते आरोग्य केंद्र वर खूप गर्दी असते आणि ती गर्दी असल्यामुळं नग बायपास टच असल्यामुळे त्या ठिकाणी धुळीचा आणि तिथल्या नागरिकांना, येणाऱ्या नागरिकांना बसायचा खूप मोठा त्रास होत होता. म्हणून आपण आयुक्तांकडे याची मागणी केली होती की तात्काळ या ठिकाणीचं ते आरोग्य केंद्र आहे ते योग्य आणि मोठ्या जागेत शिफ्ट करण्यात यावं. त्या मागणीला पाठपुराव्याला यश आलेलं असून या ठिकाणी आपण बघतोय की बहुउद्देशीय हॉल खराडी चंदननगर आणि ब्लूबेरी चौक खराडी तुळजाभवानीनगर या दोन ठिकाणी दोन नवीन आरोग्य केंद्र चं काम प्रगतीपथावर आहे. थोड्याच दिवसात आपल्याला या ठिकाणी हे आरोग्य केंद्र चालू झालेलं दिसतील. तर या मागणीला पाठपुरावा करणाऱ्या डॉक्टर सौ घनवट मॅडम आणि आरोग्य अधिकारी, मुख्य महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर गलांडे मॅडम यांच्या प्रयत्नाने आणि आयुक्तांच्या आदेशाने ही आपली मागणी या ठिकाणी पूर्ण करण्यात येत आहे. या ठिकाणी बघतोय आपण, या ठिकाणी अजून काम सुरू आहे. लवकरात लवकर हे काम सुरू होऊन आपल्याला या ठिकाणी सुसज्ज असं आरोग्य केंद्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ही बसायची बैठक व्यवस्था आहे. या ठिकाणी स्वच्छतागृह महिलांसाठी, पुरुषांसाठी वेगवेगळी स्वच्छतागृह आहे. खूप मोठी जागा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. भविष्यात सुद्धा हे वाढवायचं झालं झालं तरी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही आहे. त्याच्यामुळं आपल्या या मागणीला जो सकारात्मक प्रतिसाद दिला आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न समजून जो तात्काळ निर्णय पुणे महानगरपालिकेने व पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी घेतला त्याबद्दल त्या सर्व अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथून पुढं खराडीकरांना चांगली आणि सुरक्षित आरोग्यसेवा मिळेल अशी आपण आशा करूया आणि थांबूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.